हॅलो एव्हरीवन, कधी कधी आपल्याला होतं ना की आपल्याला काहीतरी हलकं-फुलकं खायची इच्छा असते, जे करायलाही सोपी असेल आणि खायला पण टेस्टी असते, म्हणजे टेस्टमध्ये नो कॉम्प्रोमाइज. तशीच आज रेसिपी घेऊन आले तुमच्यासाठी मी डाळ कांद्याची भाजी, जी करायला खूप सोपी आहे आणि खायला पण खूप हेल्दी आहे बघा. तर आज आपण बघणार आहे डाळ कांद्याची भाजी. त्यासाठी आपण कांदा वापरणार आहे, ते वापरणार आहे कांद्याचा पात, म्हणजे हिरवा कांदा वापरणार आहे. अशा पद्धतीने आपण कांदा स्वच्छ धुवून घेणार आहे आणि अशा पद्धतीने आपण पात कट करून घेणार आहे बघा. आणि कांदा आपण अशा पद्धतीने कट करून घेणार आहे. वरचा हा कांदा खूप हेल्दी असतो बघा आणि हिवाळ्यामध्ये या कांद्याला खूप छान टेस्ट येते. हिवाळ्यामध्ये विशेष करून हा कांदा येतो बघा. तर आपण आता काय करणार आहे, कांदा छानपैकी चिरून घेतलेला आहे आणि लसूण छान खुडून घेतलेला आहे. आता लसणाचा खुडलेला लसणाची ना टेस्ट खूप छान लागते बघा. आणि मी मुगाची डाळ अर्धा तासापूर्वीच भिजत घातली होती. आता भाजीला फोडणी घालणार आहे बघा. एकदम सिंपल फोडणी आहे. त्यासाठी एका पॅनमध्ये आपण तेल गरम करणार आहे. त्यामध्ये आपण जिरं मोहरी जे कॉमन आहे नेहमीच आपण ते टाकणार आहे बघा. आता यामध्ये टाकणार आहे आपण खुडलेला लसूण. तर लसणाचं प्रमाण जरा बऱ्यापैकी घ्यायचं आहे आपल्याला. याची टेस्ट खूप छान लागते. सोबतच घेणार आहे आपण तिखट सुकी लाल मिरची आणि त्यामध्ये टाकणार आहे आपण जे आपण कांद्याची पात कट करून घेतली होती ते टाकणार आहे बघा. आणि छान याला शिजवून घेणार आहे. कांद्याची पात शिजवताना खूप सुंदर स्मेल येतो घरामध्ये आणि खायला खूप टेस्टी आहे माहीत आहे. विशेष करून यासाठी हिमोग्लोबिनसाठी खूप जास्त फायदेशीर आहे हिरवा कांदा. आता यामध्ये छान कांदा शिजला गेला की आपण त्यामध्ये टाकणार आहे हळद, तिखट आणि धनापूड. छान आपल्याला मसाले मिक्स करून घ्यायचे आहे. छान कांदा मसाले व्यवस्थित शिजला गेले की त्यामध्ये टाकणार आहे आपण भिजलेली मूग डाळ. मूग डाळीच्या ऐवजी तुम्ही इथे तुरीची डाळ पण टाकू शकता, त्यांना पण स्वाद येते भाजीला बघा. छान मूग डाळ टाकायची आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकणार आहे आपण. मूग डाळ शिजायला काही वेळ लागत नाही, लगेचच शिजते बघा. अदरकची डाळ शिजली तर आणखी टेस्ट येते भाजीला. आता आपण यामध्ये टाकणार आहे चवीनुसार मीठ बघा. मीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं गरम मसाला टाकणार आहे आपण. बस आपली एकदम सिंपल अशी फोडणी होती, पण टेस्टला एवढी जबरदस्त लागते ही भाजी. एकदा तुम्ही भाजी नक्की ट्राय करून बघा. आणि मुगाची डाळ तशी खूप हेल्दी आहे आणि पचायला एकदम हलकी आहे बघा. झाकण ठेवून त्याला छान वाफ द्यायची आहे. मुगाड आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. मग आपण त्याला अंगी जरा पाणी ठेवणार आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही याला रस्साही करू शकता बघा. छान आपले डाळ वगैरे शिजल्या गेली त्यामध्ये टाकणार आहे आपण थोडंसं चिंचेचा कोळ, चिंचेचं पाणी टाकणार आहे आपण आणि छान मिक्स करून घ्यायचे आहे. वाटल्यास तुम्ही यामध्ये थोडंसं गूळ पण टाकू शकता. मी त्यामध्ये थोडंसं साखर टाकलेली आहे, चिंच टाकली आहे म्हणून आपण त्यामध्ये टेस्ट बॅलन्ससाठी थोडंसं गूळ टाकणार आहे. छान आपली भाजी रेडी आहे बघा. आपण गरम असते तेव्हा थोडंसं पाणी ठेवायचं आहे, नंतर ते ॲटोमॅटिक घट्ट होते बघा. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन सोप्या रेसिपींसोबत. Bye bye.